आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ तसेच पुरस्कार प्राप्त सर्व पुरस्कर्ते आणि गोरक्ष गायकवाड यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे चाहता वर्ग, श्रोता वर्ग. खरं तर गोरक्षदादांची आणि माझी ओळख, जसं तुम्ही म्हणला की शैक्षणिक क्षेत्रात आम्ही पंच्याहत्तर वर्ष काम करत आहोत. आम्ही मंगळवेढ्यामध्ये जवळजवळ, सर मला सांगायला आनंद वाटतोय की वीस हजार विद्यार्थी आम्ही फ्री ऑफ कॉस्ट बाहेर पाठवतोय आणि साडेसातशेचा स्टाफ आहे. म्हणजे एवढ्या लोकांना रोजगार देण्याची संधीसुद्धा आमच्या कदम कुटुंबियांना मिळते. आणि आज मंगळवेढ्याचे ऐंशी टक्के नागरिक आमच्या शाळेमध्ये शिकले, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोच. एक अनायसा मंगळवेढ्यामध्ये नगराध्यक्ष महिला ओपनची एक संधी आली होती, त्याच्यासाठी आमचे प्रयत्नही चालू होते आणि त्या दरम्यान गोरक्षदादांचा आणि माझा संबंध आला. गोरक्षदादांनी माझी बाईट घेतली, ती बाईट जवळजवळ सदुसष्ट हजार लोकांनी बघितली. म्हणजे एवढ्या कमी दीड दिवसात, I think दीड दिवसात मला ही बाईटचं म्हणजे त्यांनी सगळे कमेंट्स वगैरे सगळे यायला लागले होते. तर त्याचं सगळं श्रेय मला गोरक्षदादांना देऊ वाटतं. खरं तर पत्रकारिता म्हणजे समाजाचा एक चौथा पिलर म्हणलं जातं, कारण समाजामध्ये काय घडतं ते समाजापुढं कसं आणलं जातं हे खरं तर पत्रकारितेचं एक वैशिष्ट्य असते. आज राजकारणामध्ये आपण बघतोय की आज नेते मंडळी आपल्या पाया पडतात, परंतु पाच वर्षानंतर ते आपल्याकडे येत नाहीत. पण जेव्हा मतदारांचे किंवा नागरिकांचे प्रश्न उभे करायचे असतात तेव्हा खरं तर पत्रकारितेची आणि संपादकांची खरी गरज असते. आणि आज ही आपली चळवळ या माध्यमातून ह्या लोकांनी जी पंढरपूर असेल, सोलापूर असेल, मंगळवेढा असेल, ह्या सोलापूर जिल्ह्याच्या नगरपालिकेची जी धुरा सांभाळली, खरं तर खूप मोठा चांगले नगराध्यक्ष असतील, चांगले नगरसेवक असतील तर मला असं वाटते की ह्या तुमच्या माध्यमातून आपल्या नागरिकांना मिळणार आहेत. आज आपली चळवळ या माध्यमातून त्यांनी सहकार असेल, वै वैद्यज्ञ असतील, डॉक्टर असतील, शैक्षणिक क्षेत्रातल्या लोकांना पुरस्कार के दिलेला आहे. जेव्हा केव्हा आपलं, मगाशी दादांनी मला सांगितलं, हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं, तेच मी तुम्हाला मराठीत सांगते. आपलं पोट भरलं, आपल्याला भूक असणं ही प्रवृत्ती असते. आपलं पोट भरून सुद्धा दुसऱ्यांना न देणं ही विकृती असते. आणि आपलं पोट भरलेलं नाही आहे तरी पण द दुसऱ्यांना द्यायची जी पद्धत असते त्याला अशी संस्कृती म्हणतात. तीच ही आपल्या या पुरस्कार लोकांनी आपल्या पुढे एक आदर्श ठेवलेला आहे. आज मला इथं स्टेजवर ममताताई आहेत, मला ममताताईंना सतत असं बघावंसंच वाटते, कारण सिद्धू सिंधुताईंचं मी खरं तर लहानपणी मी कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये त्यांचं सगळं ममताताई जेव्हा अनाथाच्या माई आहेत त्या मदत मागण्यासाठी यायच्या सगळीकडं, तेव्हा आमच्या काही मैत्रिणी होत्या, घरी कधी जायचं, आम्ही हॉस्टेलवर राहत होतो, घरी कधी जायचं, पप्पांकडून कधी मदत आणायची, तर एकेकीने एक एक सोन्याचं कानातलं त्यावेळेला माईंच्या पदरामध्ये टाकलं होतं. म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये एवढी ताकद होती की लहान मन असताना सुद्धा आम्ही त्या त्यांच्या अनाथ आश्रमाला काहीतरी आपण मदत करायला पाहिजे अशा त्या होत्या. त्यांनी म्हणजे इतकं छान बोलल्या होत्या. आणि त्याच दरम्यान त्यांचं एक मी व्याख्यान पण ऐकलं होतं.
जेव्हा ताई आम्ही शाळेमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो आणि पुन्हा मी एक संस्थापकाच्या घरातली एक सून म्हणून गेलो, तर आमच्या शाळेमध्ये पण मी त्यांचं व्याख्यान आम्ही ठेवलं होतं. तीच त्यांची गुलाबी साडी, तोच त्यांचा पेहराव, केसांची रचना सुद्धा इकडं तिकडं नाही, म्हणजे अशा सातत्य राहिलेल्या त्या ताई ज्या अनाथांच्या माई म्हणून काम केलं, त्यांनी स्वतःमध्ये केसांचा भांग सुद्धा इकडचा इकडं झाला नाही, म्हणजे पूर्ण आयुष्य त्यांनी त्या अनाथांना वाहून दिलं, झोकून दिलं. अशा ताईंना बघून खरंच मन भारावून जातं. आणि त्यांनी एक सांगितलं होतं, एक त्यांच्या व्याख्यानामध्ये एक वाक्य होतं, ते इतकं माझ्या डोक्यात बसलं ना. तर घरामध्ये पाहुणे आलेले असतात, मी ताईंचंच सांगते, घरामध्ये पाहुणे आलेले असतात आणि आपली मुलगा असतो, घरात चहा करायचा असतो त्या पाहुण्यांसाठी आणि दूध संपलेलं असते, तर त्या मुलाला बोलवतात. तर मुलाला ग्लास देतात, जा म्हणते जरा विकत दूध आणजा आणि थोडे पैसे देतात. तर तो मुलगा त्या ग्लासमध्ये ते पैसे घालतो आणि खणखण खणखण वाजवतो पाहुण्यांना देखत आणि मग ते किती दूध आणायचं, किती दूध आणायचंय, म्हणजे त्याचा कालवा करत जातो. पण पुन्हा ती आई त्या मुलीला सांगते की बाई आपल्या घरातलं दूध संपले, जरा दूध विकत आणून घे. तर ती मुलगी आपला फ्रॉकमध्ये ते ग्लास लपवती आणि बाहेर जाऊन गुपचूप दूध आणते. म्हणजे आपल्या आई वडिलांची गरिबी आपली मुलगी ही समाजापुढे दाखवत नाही. आणि आज मी एक मुलगी आहे, मला मी दोन्ही घराचा उद्धार करते, सासरचा माहेरचा. मला मला सिद्धूताईंनी जेव्हा ते वाक्य म्हणलं तेव्हा मला मी मुलगी असलेला अभिमान वाटला की बाबा आपण ह्या गोष्टी करू शकतोय. आणि आज मी ते चित्र तुमच्यामध्ये सिंधुताईची प्रतिमा बघते, मला खूप बरं वाटते. जसं म्हणतात ना की देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, पण देता देता घेणाऱ्यांनी देणाऱ्याचे हात घ्यावे. तसंच सिद्धूताई सिंधुताईंचा आम्ही खरं तर त्यांच्या मा त्यांच्याबरोबर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जेवढं आम्हाला शक्य आहे फुल ना फुलाची पाकळी आम्ही मदत करत राहू आणि एक समाजाचं कर्तव्य आहे असं समजून खरं तर एक समाजाचं ऋण फेडण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहू. आणि आज इथं बसलेले पुरस्कार करते असतील किंवा आपण असेल तर आम्ही नेहमी समाजासाठी काहीतरी देत राहू अशी ते ग्वाही देते. मला बोलवलं आणि आपली सर्व या सगळ्या टीमचं मी माझा सत्कार केला, माझा सन्मान दिला, त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते. धन्यवाद.